मंडळी, एका बाजूला पैसेच नाहीत म्हणून रखडलेली अनेक मुलांची लग्न आणि दुसऱ्या बाजूला लाखो करोडो रुपयांचा खर्च करणारा समाज दुसऱ्या बाजूला. पण हा खर्च प्रेमासाठी असतो का, की समाजासाठी, का इतरांना दाखवण्यासाठी? वैष्णवीसारख्या अनेक मुली आजपर्यंत हुंडाबळी पडल्या. कित्येक आत्महत्येच्या नावाखाली फासावर दिल्या गेल्यात. लाखो करोडो रुपये, सोने चांदी, फॉर्च्युनर गाडी दिल्यावरही जर हुंड्यासाठी मुलीचा छळ होत असेल तर असले स्टँडर्ड भिकारचोट श्रीमंत स्थळ काय कामाचे? खूप श्रीमंत सासर भेटलं म्हणजे सुख मिळेलच याची शाश्वती नसते. कष्टाने कमावून सपराच्या घरात राहणारा असला तरी चालेल, पण सुखात ठेवणारा असावा. अशीच वैष्णवीच्या आत्महत्येच्या अनुषंगानं एक गोष्ट तुम्हाला सांगायची आहे. अह्लीयानगर जिल्ह्यातील एका तरुणाची ही गोष्ट आपल्या जवळच्या माणसाची आहे, आपल्या मातीतील माणसाची आहे आणि ती सांगितली तर तुमच्या काळजाला लगेच भिडेल. deva zinjad नावाचा एक कृतिशील माणूस, तो आज तुम्हाला सुटाबुटात दिसत आहे, चार चाकी गाडीत फिरत आहे. तो एक लेखक आहे, कवी आहे. एक भाकर तीन चुली या कादंबरीच्या या माणसाच्या 19 आवृत्त्या आल्या आहेत. चांगल्या ठिकाणी नोकरी पण करतोय, पण याच माणसाला इयत्ता 9वीपर्यंत चप्पल नाही मिळाली. 10वीला गेल्यानंतर या माणसानं अंडरपॅन्ट घातली तर लग्न करताना गरिबाची पोर निवडली. मुलीच्या आईवडिलांनी हा गरीब असतानाही श्रीमंत मुलगा न बघता या मुलाला मुलगी दिली. याचं लग्न साधं केलं, मुलं झाली, मुलं उशिरा झाली पण झाली. त्याचं लग्न साधं केलं म्हणून त्याच्या घराला सुख भेटलं नाही असंही झालं नाही, समाजात प्रतिष्ठा भेटली नाही असंही झालं नाही. लग्न साधं केल्यानं दोन्ही कुटुंबांचा खर्च वाचला आणि सुखानं संसार करताय. म्हणजे लग्न थाटामाटात केलं, लाखो करोडो रुपये दिले, सोने चांदी दिले म्हणजे संसार सुखाचा होतो, समाजात खूप मोठी पत निर्माण होते असं काही नसतं. पण हा फक्त देखावा आहे. पण लग्न कसं करावं म्हणजे ह्या माणसाची गोष्ट आज तुम्हाला सांगणार आहे. त्या माणसाने फक्त तोंडाच्या वाफा न दवडता, व्हिडिओ न करता, लेख न लिहिता स्वतः तसं लग्न केलं, मग समाजासमोर आदर्श ठेवला. deva zinjad या लेखकाची लग्नाची गोष्ट सध्या सोशल मीडियावरती ट्रेंड आहे, तेच आपण या व्हिडिओमधून बघणार आहोत. नमस्कार मंडळी, मी विठ्ठल आणि तुम्ही बघताय vedh.com हा यूट्यूब चॅनल. तुम्ही अजूनही हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर लगेच करा. प्रत्येक आईवडील, ते गरीब असो किंवा श्रीमंत असो, आपल्या मुलीच्या सुखापायी तिला श्रीमंत मुलाचे स्थळ पाहतो. त्यात मुलीचा बाप गरीब असला तर त्याला श्रीमंत जावई भेटला तर तो बँकचे कर्ज काढून मोठे लग्न करून हुंडा देऊन मुलीचा बाप कर्जबाजारी होतो. पण श्रीमंत कुटुंबातील लोकांनी ती मुलगी आपल्या लेकीसारखी वागवली तर ठीक, नाहीतर वैष्णवीसारखं व्हायला वेळ लागत नाही. पण समाजातील प्रत्येक लोक असे असतात असं नाही, जे आहेत त्यांच्यासाठी. पण समाजात असेही आईवडील असतात, ते गरीब असतात पण आपली मुलगी गरीबालाच देतात. असाच एक लेखक deva zinjad, ग्रामीण भागातील अहिल्यानगर जिल्ह्यातील, सध्या पुण्यामध्ये असतो. त्याच्या लग्नाची गोष्ट सांगतोय. आपल्या खिशाचा अंदाज घेऊन भरमसाठ हुंडा देऊन कोणाच्याही लेकीचा बळी जाऊ नये म्हणून मुलीच्या बापाकडून एक रुपया हुंडा न घेता लग्नाला होकार दिला. लोकांना एक आदर्श उदाहरण वाटावं, त्याचं बघून समाजानं अनुकरण करावं म्हणून देवानं साधं लग्न करायचं ठरवलं. सोनं नाणं न करता लग्न करायचं ठरलं. पण त्याची आई म्हणाली, बाळा, नवरीच्या अंगावर गुंजभर तरी सोनं लागतंच. घरात पैसा नव्हता, घरची परिस्थिती गरिबीची. आईचा मान राखावा म्हणून देवाने वर्मा ज्वेलर्स हडपसर इथून फक्त 6468 रुपयाचं मंगळसूत्र घेतलं. तेही हप्त्यावर 10 महिन्यात सोनाराचे पैसे परत फेडले. लग्न आहे म्हणून आईने घर चांगलं शेणाने सारवून घेतलं होतं. चुलीला सुंदर पोचारा दिला होता. उभ्या भिंतीही पांढऱ्या मातीनं आईनं सारवल्या आणि जिथं आईचा हात पोचत नव्हता तिथं स्वतः देवानं हातात पोतेरा घेऊन सारवल्या. देवा सांगतात, लग्नाच्या आदल्या दिवशी मावश्या मुक्कामी आल्या होत्या. त्यांना मी म्हणालो, तुम्हा तिघांना बी मला पोर झाल्यावर लुगडी घेईल, आतर मातर मपल्याकडं पैसे नाहीत. त्यांनी आईच्या काळजाने समजून घेतलं. त्यांच्या कमरेच्या पिशवीतून 100-100 रुपये मला दिले. त्यांची तेवढीच श्रीमंती होती. पण त्याच 200 रुपयात आईनं हळकुंड आणि साखर आणली. आपण लग्नाचा ड्रेस 10,000पासून ते 1 लाखापर्यंत घेतो, पण याने लग्नाचा शर्ट 350 रुपयाचा घेतला, पॅन्ट 450 रुपयाची घेतली आणि आईसाठी साडी 700 रुपयाची घेतली. वरडासाठी टेम्पो 1300 रुपये दिवस रोजानी आणला, तो मामानी ठरवला आणि किरकोळ खर्च 675 रुपये. सगळा खर्च स्वतः मोजला, कोणाकडेही हात पसरणं नाही, कारण समाजात आपली पत त्यांना दाखवायची नव्हती. लग्नाचा कोट देवाने त्याच्या पुतण्याचा घातला होता. कामाला जाताना जे कपडे घालायचे तेच कपडे हळदीसाठी वापरले, तरी कुणाला काही समजले नाही. वरात गाजवली नाही, त्यामुळे नवीन बेवडे तयार करण्याचे पातक माझ्या माथी लागले नाही. शिवाय त्या रात्री अख्खे गावही लाखोल्या न वाहता शांतपणे झोपी गेले, असं देवा सांगतात. टोपी टावेल लग्नात कोणालाही घातला नाही, कुणाकडून आहेरही घेतला नाही, कुणाला साडी नेसवली नाही, फेटाही बांधला नाही, जागरण गोंधळ अजूनही घातलं नाही. लग्नासाठी फक्त 5 दिवस सुट्टी काढली, त्यात एक दिवस जाणे एक दिवस येणे धरून. नवरी दाखवायची म्हणून दुसऱ्याची गाडी घेऊन मी किती मोठा आहे उगाच गावी गावी फिरलो नाही, ढांगाडोंगात लगीन केलं नाही, तरी पोरं झाली. थोडी उशिरा का व्हायना झाली, पण झालीच. गरीब मुलीचा बाप मी किती मोठा आहे म्हणून ढांगाडोंगात लग्न करायचा प्रयत्न करतात आणि तिथेच फसतात. देवाला प्रभा मिळाली, प्रभुदेवाचा संसार फुलला, पोरांचेही वाढदिवस आले आणि गेले, पण केक मात्र कधीच कापला नाही, कापणारा नाही. घरच्या घरी औक्षण करणं व जिथं गरज आहे तिथे थेट मदत करणं हे माझं तत्व, मदत करत राहणं असं देवा सांगतात. पण मंडळी, बायकोनं deva zinjad सारख्या पायाला भिंगरी लावून 15-15 दिवस राज्यभर फिरणाऱ्या माणसाला सांभाळून घेतलं. घरात काही नसल्यावर प्रसंगी मीठ मिरची खाऊनही दिवस काढले. कधीही कुठला हट्ट केला नाही. उंची कपडे, महागड्या मेकअपच्या कधीच ती नादी लागली नाही. बायको आणि नवरा समविचारी असले की संसार कडेला जातो असं म्हणतात, ते खरं आहे.
यावरून समाजाला एकच संदेश भेटतो, लग्न साधी करा, जास्त खर्च केला म्हणजे लोक लई चांगलं म्हणतात असं काही नसतं, किंवा गावातील लोक आपल्याला फार श्रीमंत समजतात असंही काही नसतं. लोक आपल्याच लग्नात आपलीच बुंदी खाऊन आपल्या बोकांडी बसायला नंतर तयार असतात. त्यामुळे एक लक्षात ठेवा, आपल्या खिशाचा अंदाज घेऊन जगलं की माणूस सुखी होतो, राहतो, मोठा होतो. जेवढे साधे राहाल तेवढे मोठे व्हाल. हा मंत्र कुठल्याही चंगळवादी काळात आपल्याला नक्की जगवेलच. शिवाय कुठल्याही घरातील लाडकी लेक सासरच्या अवास्तव मागण्या आणि हुंड्यामुळे बळीही ठरणार नाही. हुंड्यामुळे होणाऱ्या बळीच्या बातम्या आपण नेहमी ऐकतो, पण deva zinjad यासारखी उदाहरणं मोजकी असली तरी ती समाजासाठी दिशादर्शक आहेत. लग्न हे केवळ एक सोहळा नसतो, तर दोन व्यक्ती आणि दोन कुटुंब एकत्र येण्याची जबाबदारी असते आणि ती जबाबदारी स्वीकारताना खरे मोठेपण दिसतं. सोप्या गोष्टीमध्ये आणि साधेपणात यावरून प्रभाला गरीब सासर भेटलं हे खरं आहे, पण देवा सासू सासरे यांच्याकडून खरं सुख मिळाले. पण मंडळी, जाता जाता एकच सांगतो, करोडो रुपयांची प्रॉपर्टी असणारे नालायक लोक हुंड्यासाठी मुलीचा छळ करून जीव घेत असतील तर सर्वसामान्य गोरगरीब लोक कैक पटीने श्रीमंत आहेत. वैष्णवीसारख्या अनेक मुली आजपर्यंत हुंडा बळी पडल्या, कित्येक आत्महत्येच्या नावाखाली फासावर दिल्या गेल्यात. लाखो करोडो रुपये, सोने चांदी, फॉर्च्युनर गाडी दिल्यावरही जर हुंड्यासाठी मुलीचा छळ होत असेल तर असले स्टँडर्ड भिकारचोट श्रीमंत स्थळ काय कामाचे? खूप श्रीमंत सासर भेटलं म्हणजे सुख मिळेलच याची शाश्वती नसते. कष्टाने कमावून सपराच्या घरात राहणारा असला तरी चालेल, पण सुखात ठेवणारा असावा. त्यांना एकदा मुलगी देऊन बघा, जसा प्रभुदेवाचा संसार फुलला तसाच तुमच्याही मुलीचा संसार फुलेल. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला याविषयी तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही आपल्या vedh.com या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच करा.